सर्जापूर ग्रामपंचायत उपसरपंच बोलतो की आमच्या गावात जे हा सौर ऊर्जेचा प्रकल्प लादला गेला ह्या ग्रामपंचायतमध्ये कुणालाच काही माहिती नाही त्याबद्दल. हा प्रकल्प आम्हाला नको आहे. बस.
काय नेमकी अडचण काय झाली?
ते आम्हाला माहितीच नाही प्रकल्प क- शासनानं कसा लादला काय लादला कुणाला विश्वासात घेतलं नाही काय नाही. आणि त्यात आमच्या ग्रामपंचायतीचा काहीच अर्थ नाही.
जा झाडी होती वन विभागाची.
पण ह्या प्रकल्पाचं काम गेल्या चार महिन्यांपासून चालू आहे. मग ग्रामपंचायतीनं का अद्याप काय ऍक्शन घेतली नाही?
आणि आम्ही ॲक्शन घेतलेली होती. आम्ही बरेच चौकशी बी केली पाठपुरावा केला. आज सांगितलं की शासनाकडून वर वरूनच लादला गेला हा प्रकल्प. त्यासाठी काय होत नाही. तलाठ्याशी माझं बोलणं बी झालं.
हां.
एम एस सी बीचे साहेब आहेत त्यांच्याशी बोलणं झालं. ती म्हणले हा कलेक्टरचा आदेश आहे तुम्ही काही करू शकत नाही.
मग आज ग्रामसभा घेण्याचं कारण काय?
हे आधी हाच प्रकल्प आता ग्रामसभेनुसार आम्ही हा म्हणजे परत पाठवू प्रकल्प यासाठी ग्रामसभा घेतलेली.
आज ग्रामसेवा ठेवली होती आपण
हां.
काय मग ग्रामसभेमध्ये काय ठरलं?
तर हा प्रकल्प आम्हाला नको लादलेला प्रकल्प आम्हाला नको आहे. आणि जे झाडे बी तोडली त्याचं बी काय नुकसान झालं त्यासाठी सुद्धा आम्ही बोलवतो इथं काय असेल ते ते.
बरोबर
मग गावाचा एकमुखी निर्णय आहे का?
हा एकमुखी निर्णय आहे.
काय ठरलंय? काय घेणार आहेत? निर्णय काय घेणार?
नाही आम्हाला प्रकल्प नको आहे. हा प्रकल्प लादलेला आम्हाला नको आहे.
हां.
वृक्षतोड करण्यासाठी ग्रामपंचायतीने कुठलीही परवानगी दिलेली नाही.
प्रकल्पाला दिली आहे का ना हरकत प्रमाणपत्र वगैरे?
नाही नाही. प्रकल्पाला नाही परवानगी दिली नाही फक्त त्यांच्याकडे सह्या केलेल्या आहेत ते ह्याच्यावर म- मोजमाप घेतल्यानंतर.
स्थळ पाणी ह्याच्यावर सह्या गेल्या त्या फक्त.
हां त्याच्यावर हां.
बाकी कुठलाही अं, परवानगी दिलेली नाही ग्रामपंचायत.
कुठल्या कागदपत्रा व्यवहार काही केलेला नाही.
ग्रामपंचायतीला त्यांनी विश्वासात घेतलंय का कुठला प्रकल्प राबवताना वगैरे?
नाही ना ते एकच वेळ त्यांनी भेट घेतली त्यानंतर काही पत्रव्यवहार नाही किंवा काहीच नाही केलेला.
किती
हां? नाही विषय काही नाही ते फक्त मोजमाप करून गेले आणि ते त्यांनी कार्यवाही चालू केली पुढची.
बरं आपली गायरान जमीन किती आहे आणि किती हस्तांतरित केली आहे?
एकोणतीस एकर जमीन आहे आणि पूर्ण हस्तांतरित केलेलं आहे त्यांनी.
हे ग- हस्तांतरण करण्यापूर्वी विचारणा झाली होती का? का तुमच्या परस्पर गेली आहे?
नाही परस्पर नाही त्यांनी मोजमाप केलं ना आम्हाला विचार नाही आम्हाला पण त्या त्याची त्यांची कार्यवाही त्यांनी पूर्ण केलेली आहे.
बरं कुठले अ, तुमच्याकडे परमिशन वगैरे परवानग्या घेतल्यात का?
नाही नाही परवानगी नाही घेतलेली.
दुसरं
सामाजिक वनीकरणाचं वगैरे काय?
काही नाही.
थांबा एक मिनिट एक मिनिट. बावीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला तुम्हाला काही पत्र आलं का बारामतीच्या महावितरण ऑफिसचं
नाही त्यांच्याकडून कुठ कुठल्याही पत्र आपल्याला आज मिळालेलं नाही अजून तरी. अजून तरी मिळालं नाही परंतु काम चालू आहे.
आज आमच्या सर्जापूर गावामध्ये आज ग्रामसभा घेण्यात आली. तर आमच्या अ, ग्रामपंचायतीच्या सदस्यांचं आज असं मत आलं की तेरा आठ दोन हजार तेवीसला जो काही ग्रामपंचायतीचा ग्रामसभेचा ठराव झाला तो ठराव अत्यंत चुकीचा आहे बरोबर? अत्यंत चुकीचा आहे ह्यांना अंधारात ठेवून हा ठराव घेण्यात आला आणि जिल्हाधिकाऱ्याला कुणी जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांना कुणीतरी मिसगाईड केलेला आहे बरं का? तर दुसऱ्या गावात चार मेगावॅट चार मेगावॅट चार मेगावॅटला च- साडे चौदा एकर जमीन असताना आमच्या गावात तीस एकर जमीन हस्तांतरित केली. तसेच दुसरं महत्वाचा मुद्दा की गावात आमच्या तिथं झाडं लावली होती तीस एकरामध्ये. ती झाडाची वृक्षतोड करण्यात आली. संबंधित ग्रामपंचायत ग्रामपंचायत ग्रा ग्रामसेवकाने असं लेटर दिलंय की आम्ही ना हरकत प्रमाणपत्र दिलेलं नाही. याचा अर्थ पूर्णपणे पूर्णपणे बेकायदेशीर वृक्षतोड करण्यात आलेली आहे. त्यामुळं आम्ही सर्व गावकऱ्यांनी सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी असा निर्णय घेतला आहे की जर आम्हाला कोर्टात जर जायचं आलं कोर्टात जायचं जर आलं तर आम्ही ग्रामपंचायतली सगळे अ, गावकरी जेवढे आहोत तेवढे सगळे फुलाच्या फुलाची पाकळी देऊन आम्ही आमची न्यायालयाची लढाई लढणार आहेत आणि आमची आमची तीस एकर जमीन आम्ही परत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दुसरं की आम्ही सगळ्यांनी एकमुखी सगळ्यांनी ठराव मंजूर केलेला आहे गावाने. एकमुखी ठराव मंजूर केलेला आहे. फक्त आप- आम्हाला अ, तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन आमची आमची जमीन आम्हाला परत करावी हीच आमची नम्र विनंती.